ते वाती वाती कशाला काढलं तू? काय हे वाती कशाला आणले इथं? हे एवढे ताण.
पप्पा.
हा.
बापू पप्पा.
बाप्पा लावायचे. बाप्पा कुठे आपला? बाप्पा नाही ना पण आता आरती करायला. बाप्पा नाही आरती करायला. हं? नाही आहे ना? कुठे? घरी गेले? कोणाकडं? आईकडं. आईकडं, आईकडं, बाप्पाच्या मम्मीकडं. तू कसं राहतो माझ्याजवळ? हा, काका काय ते काका आणि बाबा घेऊन गेले बाप्पाला आणि तुला नाही होतं नेलं. मग बाप्पाला आणायचं का परत आता? बाप्पाला आणायचं परत. आणि तू काय करतो तिथं? आरती करतो का आता? आरती करतो. पण बाप्पा नाही ना आरती करायला. बाप्पा कुठे आहे? बाप्पा घरी आहे. कोणाच्या घरी बाप्पा?
काका.
काकाच्या घरी घेऊन गेले का ते? मग तू घेऊन ये त्यांना, फोन कर त्यांना, म्हणा का बाप्पा पाठवून द्या म्हणा आमचं.
बाप्पा.
हां, म्हणजे ताटात कशाला घेतलं वाती? आरती करतो का तू? कर मग.
पप्पा.
ते बाप्पाला बसायला टाकायचं कुठं? वरती? मग कसं टाकशील मग? आता नाही, आता बाप्पा पुढच्या वर्षी येणार. बाप्पा पुढच्या वर्षी येणार. पाहू, त्यांनी सगळे वाती ते काढून ठेवलं. कापूर बी काढलं का? कुठे
बापू?
कापूर? आता आपल्या ह्या बाप्पाची आरती करायची इथल्या देवघरातल्या. है ना बाई? काही खरं नाही. काय करतो तू? हा, काय बाप्पा? बाप्पा आता नाही येणार, पुढच्या वर्षी येणार आता.
बाप्पा.
असं थोडी टाकेल होतं, उलट टाकतो तू.